देवळा तालुक्यातील महालपाटणे गावात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप झाला असून ग्रामपंचायतीतील सत्तेचे समीकरण कोलमडून पडण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. याआधी 11पैकी 6 सदस्यांनी सरपंच विश्वासात घेत नाहीत या कारणावरून सामूहिक राजीनामे दिले होते. त्यातच आता वॉर्ड क्रमांक 1 मधील महिला सदस्य प्रियंका देवरे यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांकडे राजीनामा दिल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेने गावातील वातावरण तापले असून नागरिकांच्या मनात प्रचंड संभ्रम निर्माण झाला आहे. मागील वर्षभरात ग्रामपंचायतीत एकामागून एक नाट्यमय घडामोडी घडताना दिसल्या आहेत. उपसरपंच पद भूषवणारे योगेश अहिरे यांनी थेट सरपंच सुरेखा ठाकरे आणि त्यांचे पती शरद ठाकरे यांच्यावर गंभीर अपहाराचा आरोप केला होता. प्रशासनाने समिती गठीत करून केलेल्या चौकशीत हे आरोप निराधार ठरले. अपहाराचा कुठलाही प्रकार झालेला नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. मात्र काही आर्थिक अनियमितता झाल्याचे नमूद करून त्यावर मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. अहवालाच्या निष्कर्षावरून समाधानी नसलेल्या योगेश अहिरे यांनी जिल्हा परिषदेसमोर 15 ऑगस्ट रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. यानंतर प्रशासनाने सर्व सदस्यांना बोलावून सुनावणी घेतली असून त्याचा अंतिम अहवाल लवकरच सादर होणार आहे. या सर्व घडामोडींमध्ये पुन्हा एकदा प्रियंका देवरे यांच्या राजीनाम्यामुळे राजकीय वातावरण पेटले आहे. पत्रकार सुनील बेलदार यांनी देवरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कोणतेही स्पष्टीकरण न देता शांतता पत्करली. यामुळे राजीनाम्यामागचे कारण जनतेपासून लपवले जात असल्याचे स्पष्ट झाले आहे. ग्रामस्थांमध्ये याबाबत तीव्र नाराजी असून जनतेला विश्वासात न घेता परस्पर राजीनामे देणारे सदस्य गावाचा विकास कसा साधणार असा सवाल नागरिक करत आहेत. गावकऱ्यांनी विश्वासाने निवडून दिलेल्या या सदस्यांनी विकास कामात कुठलाही ठसा उमटवला नाही, उलट राजकारणाच्या नावाखाली गोंधळ घालून राजीनामे दिले अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. दरम्यान राजीनाम्यांच्या या मालिकेचा फटका ग्रामपंचायतीच्या कारभाराला बसत असताना सरपंच सुरेखा ठाकरे मात्र ठामपणे उभ्या आहेत. उर्वरित 6 महिन्यात गावाचा कायापालट करून दाखवणार, राजकीय खेळ कोणतेही झाले तरी विकास कामांचा धडाका सुरू राहील असे स्पष्ट वक्तव्य त्यांनी प्रबंधभूमीशी बोलताना केले. ठाकरे यांनी एकीकडे गावात नवे विकास प्रकल्प हाती घेतले असून दुसरीकडे सातत्याने होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांकडे दुर्लक्ष करून आपली वाटचाल सुरूच ठेवली आहे. आगामी 6 महिन्यात ग्रामपंचायत निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत परस्पर राजीनामे देणाऱ्या सदस्यांना जनता परत निवडून देईल का, हा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. ग्रामस्थ आता उघडपणे बोलू लागले आहेत की ज्यांनी गावासाठी काही केले नाही ते परत निवडून येणार नाही. त्यामुळे राजकीय समीकरणात मोठा उलथापालथ होणार हे निश्चित आहे.
महालपाटणे ग्रामपंचायतीतील एकामागून एक राजीनामे, प्रशासनाची सुनावणी, माजी उपसरपंचांची धमकी, ग्रामस्थांची नाराजी आणि सरपंच सुरेखा ठाकरे यांची ठाम भूमिका यामुळे या गावातील राजकीय वातावरण प्रचंड तापले आहे. गावातील नागरिक आता एकच प्रश्न विचारत आहेत, राजीनामे देणाऱ्यांचा हा खेळ थांबणार कधी आणि खऱ्या अर्थाने गावाचा विकास करणार कोण? या राजकीय भूकंपाने केवळ महालपाटणेच नव्हे तर संपूर्ण देवळा तालुक्यात चर्चेचे वादळ उठवले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी न्यूज इन्चार्ज सुनील बेलदार, महालपाटणे, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.